नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, हे आजीचेची पाहे पारोकडे, कवण झुंज हे केवढे, परी परब्रह्म तू उघडे सारथी केलासी. ज्ञानेश्वरीतील अध्याय 11, ओवी क्रमांक 541. 11व्या अध्यायात भगवंत अर्जुनाला विश्वरूप दर्शन घडवतात. हे दर्शन महाभीषण, विश्वसंहारक आणि त्यामुळे मनाला भयकंपित करणारं आहे. गीतेच्या या संवादानंतर सुरू होणाऱ्या महाभयंकर युद्धात कुरुक्षेत्रावर गोळा झालेले सारे योद्धे मृत्यूच्या वाटेनं जाणार आहेत. या भीषण भवितव्याची सूचना या दर्शनानं मिळून जाते. पण हा संदर्भ तात्कालिक स्वरूपाचा आहे. या विश्वात जे जे म्हणून उत्पन्न होतं त्याचा कधीतरी नाश होतो आणि माणसाच्या वाट्याला येणारं जीवन हे अखेर नाशवंत आणि तितकंच क्षणभंगूर आहे. हे तत्वज्ञानातलं एक अपरिहार्य सत्य अर्जुनासमोर ढळढळीतपणानं ठेवावं या हेतूनं भगवंतांनी या संहारक रूपाची निवड केली असावी असाही एक तर्क करता येतो. हा अर्थ अधिक खोलवर पोचणारा आहे. या विश्वरूपाचं दर्शन होताच अर्जुन जी पहिली प्रतिक्रिया व्यक्त करतो त्यामध्ये त्याच्या मनाची भयभीत अवस्था प्रकट होते. विश्वरूपाचं स्तवन करणारे असे जे उद्गार तो नंतर बोलताना काढतो त्यामध्ये संहारकत्वाच्या पलीकडं असणारं जगनियंत्या परमेश्वराचं रूप डोळ्यासमोर आणून त्याचं गुणगान अर्जुनानं केलं आहे. ते करता करता त्याच्या मनात येतं की त्या परमेश्वराचा अवतार तो हा भगवान श्रीकृष्ण. त्याच्या सहवासात आत्तापर्यंत आपण वावरत आलो. त्या साऱ्या काळात आपण त्याला आपल्यासारखाच एक सामान्य माणूस किंवा आपला मित्र मानून त्या समजुतीच्या पोटी कधी त्याची थट्टा केली, कधी त्याच्याशी सलगीनं बोललो, तर क्वचित त्याचा उपहास वा अवमान होईल असे उद्गारही आपल्या तोंडून बाहेर पडले. हे सारं अर्जुनाला आठवतं आणि त्याला मोठ्या यातना होतात. त्याच्या मनातला हा अनुतापाचा भाव ज्ञानदेवांनी इथे सुंदर शब्दात व्यक्त केला आहे. या ओवीत ते म्हणतात, फार दूर कशाला, हे आत्ताचंच रोकडं उदाहरण पहा ना. कौरवांबरोबर होत असलेली ही आमची लढाई तशी पाहिली तर एक सामान्य गोष्ट. निरनिराळ्या कारणांनी कितीतरी युद्ध होत असतात, तसंच हे एक. पण हे भगवंता, तू तर साक्षात परब्रह्म, पण तसं असूनही आम्ही या युद्धात तुझा कसा उपयोग करून घेत आहोत? तर तुला माझा सारथी म्हणून इथं रथावर बसवलं आहे. कौरवांशी समझोता होतो का हे पाहण्यासाठी शिष्टाई करण्याचं काम श्रीकृष्णांवर याआधी सोपवलं गेलं होतं. त्याचाही उल्लेख ज्ञानदेवांनी यानंतरच्या ओवीत केला आहे.